प्रस्ताव बीबीसीच्या बैठकीमध्ये जे विषय सगळे होते ते सगळे विषय आज मंजूर करतात प्रामुख्यानं अजून काही निधी उपलब्ध आहेत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढल्या साठ दिवसामध्ये सगळे विषय मंजूर करून पूर्णतः चारशे आठ कोटी रुपयाचा जो निधी आहे त्याचा कसा कसाही प्रकारे होईल दक्षता घ्यावी आणि त्यानुसार प्रदान देण्यामध्ये उर्वरित निधीचा सुद्धा विरोध केला सर निवडणुकी प्रामुख्यानं ह्या महत्वाच्या ज्या आज घोषणा आहे जिल्ह्यातील सर्व ग्रामीण व शहरी भागातील अंगणवाडी शंभ अंगणवाडीसाठी शंभर टक्के स्वतःची इमारत बांधणे म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील ज्या ज्या शाळा आहे त्या शाळांच्या आवारात अंगणवाडी असावी अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून पालकांची होती आणि त्यानुसार सर्व शाळांमध्ये अंगणवाडीचा जी आहे ती सुविधा आम्ही देण्याचा निश्चित केलेलं आहे सर्व शाळांमध्ये ज्या ठिकाणी आमच्या लहान मुलांना आणि मुलींना जे शाळकरी विद्यार्थी आहेत त्यांच्या प्रसादन पुराची सुद्धा व्यवस्था नव्हती ही दुर्दैवाची गोष्ट आहे म्हणजे मला ज्यावेळेस ही माहिती मिळाली मला खरोखर त्या गोष्टीचं दुःख झालं आणि ताबडतोब मी संबंधितांना सगळ्यांना सूचना केल्यात आणि प्रत्येक शाळांमध्ये या मुलींसाठी स्वच्छता गृह स्वतंत्र बांधण्याची सूचना केलेली आहे आणि ते, ते लवकरात लवकर काम चालू करायला सांगितलं आहे महावितरण पॉवर ऑन व्हील नावाची योजना चालू केली आहे त्यामुळे डीपीची व्यवस्था प्रत्येक शेतकऱ्याला उपलब्ध करून दे देण्याच्या सूचना मी केलेल्या आहेत पोलीस विभागासाठी धाराशिव शहर तुळजापूर शहर आणि उमरगा शहर या तीन ठिकाणी आम्ही सी सी टी व्हीच्या माध्यमातून कनेक्टिव्हिटी त्यांना देतो आहे आणि ही योजना सुरुवात आम्ही केलेली आहे परंतु भविष्यामध्ये पूर्ण धाराशिव जिल्ह्यातील शहरी भागामध्ये सी सी टी व्हीचं जाळा कसं पसरलं जाईल आणि पोलीस खात्यालयात त्या माध्यमातून कसं सहकार्य होईल ही भूमिका ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी घेतलेली आहे आणि महत्त्वाची म्हणजे जे माझं ड्रीम प्रोजेक्ट आहे कुठेही जिल्ह्यामध्ये जाताना आरोग्य सेवेविषयी मी फार जागरूक असतो आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी ने शिंदेसाहेबांच्या माध्यमातून आम्ही राज्यभर ही योजना चालू करायचा प्रयत्न करतो आहे परिवहन मंत्री म्हणून मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये हॉस्पिटल उभारणीचा निर्णय तर घेतलेलाच आहे आणि त्याची घोषणा नऊ फेब्रुवारी रोजी मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांच्या वाढदिवशी करणार आहोत परंतु मला आनंदाने ही गोष्ट या ठिकाणी सांगायचं आहे की तुळजापूर देवस्थान परिसरामध्ये नगर परिषदेची एक अध्य मोठी इमारत आहे आणि त्या इमारतीमध्ये हॉस्पिटल एक चांगल्या प्रकारचं होऊ शकतं त्या माध्यमातून त्या इमारतीमध्ये किमान दीडशे बेडचं कॅशलेस हॉस्पिटल चालू करण्यासाठी मी सूचना केलेली आहे वीस कोटी रुपयेची तरतूद तुळजापूर देवी प्रतिष्ठा ट्रस्टच्या माध्यमातून करण्यात येत आहे आणि इमारत तयार आहे वीस कोटी रुपयाचा निधी त्यासाठी मंजूर करतो आहे आणि पुढल्या तीन ते चार महिन्यामध्ये त्याचं काम चालू होईल साधारणतः ह्याच महिने अखेरीस आम्ही ते इस्पितळ धाराशिव जिल्ह्यातील नागरिकांसाठी खूप खुलं करणार आहोत प्रामुख्यानं त्या ठिकाणी केशरी रेशन कार्ड धारक पिवळा रेशन कार्ड धारक आणि त्याचबरोबर पांढरं रेशन कार्ड धारक ह्या सगळ्यांना पाच लाखापर्यंतचा मोफत इलाज होणार आहे फक्त इलाजच होणार नाही किंवा सर्जरीच होणार नाही तर त्यासाठी लागणारी सगळी औषधंसुद्धा राज्य शासनाच्या महात्मा फुले जनआरोग्य सेवेच्या अंतर्गत ह्या रुग्णाला मिळणार असल्याकारणानं सर्वसामान्य गरीब रुग्णांना फार मोठ्या प्रकारची योजना ही राज्य शासनाच्या आणि प्रामुख्यानं महायुतीच्या कार्यकाळामध्ये ह्या जिल्ह्याचा पालकपत्र म्हणून मी देत आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांची आणि आरोग्यमंत्री श्री प्रकाश आंबेडकर यांच्याशी याविषयी माझी चर्चाही झालेली आहे आणि फक्त धाराशिव जिल्ह्याच्या विकासासाठी प्रताप सर भविष्यामध्ये कटिबद्ध असणार आहे परंतु पहिली योजना म्हणून धाराशिव जिल्ह्याला हे अतिशय अद्ययावत असं मल्टीस्पेशलिस्ट आम्ही हॉस्पिटल पुढल्या चार ते पाच महिन्यामध्ये पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न सर एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांची जी बँक आहे कोऑपरेटिव्ह बँक त्यांचं कर्ज वाटत गेली खरेदी बंद नाही संदर्भात मला आतापर्यंत काही माहिती नाही परंतु अशा प्रकारचं कर्ज वाटप का बंद हो वा आहे कारण मध्यंतरी मी आपल्या चॅनल किंवा काही वृत्तपत्रांच्या माध्यमातून वाचण्यात आलं होतं की कुणीतरी उगाच जास्त कर्ज आणि त्या बँक काहीतरी डबघाईला आलेली आहे किंवा कर्ज देण्यासाठी त्यांच्याकडे अपुरे पैसे आहेत परंतु बाबतीतली माहिती घेऊन मी कशी योग्य प्रकारे बँक पुढे याची सर काल एकनाथ शिंदे साहेबांनी उद्धव ठाकरे साहेबांनी इशारा दिलाय की विनाकारांची टीका टिप्पणी करू नका वीस आमदार आले त्यातले शून्य निघून जाईल आम्हाला तुम्ही अठरा आमदार सांगू नका तुमच्यासोबत येणारे त्यांच्यासोबत राहणारे दोन आमदार सांगितले तरी चालेल भविष्यामध्ये तुम्ही बघा पुढे पुढे काय होत आहे कारण शेवटी ठीक आहे स्वर्गीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या राज्यातील जनतेने दाखवून दिलेले आहे की खरी शिवसेना कोणाची बाळासाहेबांचे खरे विचार घेऊन कोण पुढे चाललेले आणि त्या माध्यमातून फक्त ऐंशी जागा लढून साठ जागा निवडून आणण्याची किमया एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं ने केलेली आहे त्यामुळे सर्वसामान्य जनतेनं आम्हाला खरी शिवसेना म्हणून दाखवलेलं आहे धनुष्यपणा आम्हाला दिलेलं आहे त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा जर काही बदल झाला तर तुम्हाला काय असं विशेष वावग वाटायला नाही राजकारणामध्ये काही गोष्टी तुमच्यापासून लपवून ठेवतात तुमच्याकडे जर स्पष्ट बोललो तर त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात त्यामुळे काही गोष्टी नव्वद टक्के मी तुमच्यावर समोर स्पष्ट बोलेल पण राजकीय ज्या काही गोष्टी आहेत त्या थोड्याशा तुमच्या मार्फत सर दोन दिवस झालं तुम्ही दारा तुमच्या दौऱ्यावर आहेत माजी मंत्री ताराजी सावंत या दौऱ्यामध्ये सहभागी नाही आज सव्वीस जानेवारीचा दिवस होतो ते मतदार कदाचित काही त्यांच्या वैयक्तिक कामामुळे नाही नाराजी तर त्यांनी माझ्यासमोर कधी व्यक्त केलेली नाही काही एलिमिनेशन दे साहेबांकडे आणि शेवटी बघा राजकीय खुर्ची असते ती फेविकॉल घेऊन तर कोणाच्या खाली उभी राहत नाही ती बदलत असते अदला बदल होत असते मी सुद्धा गेल्या वीस वर्षापासून लोकप्रतिनिधी आहे आमदार म्हणून दोन हजार नऊला पहिल्यांदा मी निवडून गेलो माझीही बऱ्याच वर्षापासून ती अपेक्षा होती की, हो की मी मंत्री व्हावं हो मी मंत्री व्हावं परंतु होऊ शकलो नाही म्हणून मी काही नाराजी शुभेच्छा परंतु नेहमीच त्यांच्या शुभेच्छा माझ्या पाठीमागे असतात तानाजी अतिशय कार्यक्षम होते या धाराशिव जिल्ह्याचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे पालकमंत्री म्हणून अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्यांनी केल्याचं माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा मला सांगितलेलं आहे त्यामुळे त्यांच्या नाराजीची तुम्ही चिंता करू नका आमच्या पक्षाचे प्रमुख सक्षम आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबांवर त्यांचा विशेष प्रेम सर एक चर्चा त्यांची बॅनरकर स्वागताच्या सावंत साहेबांकडून कोणी प्रतिनिधी आहे का चर्चा झाली का काय बोलणं काही काही गरज नाही हो काय असतं हे पक्षांतर्त काही विषय असतात एखादा कुटुंबामध्ये जर कुठली व्यक्ती आजारी असेल किंवा त्याला काही काम असेल तर कुटुंबाचा प्रमुख म्हणून ती जबाबदारी आम्हाला सगळ्यांना घ्यावी लागते आम्ही जबाबदारी घेऊ खबरदारी घेऊ आणि भविष्यामध्ये अजून चांगलं जसं तुम्ही म्हणालात खेळीबिळीचं वातावरण ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये कसं होईल याचा प्रयत्न करू परंतु तो प्रयत्न करत असताना विषय मात्र एकाच आम्ही धाराशिव जिल्ह्याच्या विकासाचाच विचार करतो राजकीय कुरगोडी बाजूला करून धाराशिव जिल्ह्याचा विकास धाराशिव जिल्हा जिल्हा कसा पुढे पुढे जात जाईल याच्यासाठी प्रयत्न एस टी दरवाढीचा प्रश्न संभ्रम संपलेला आहे का मुख्यमंत्री काही चर्चा करणार आहे सगळ्यांशी माझं चर्चा झालं कर्मचारी आतापर्यंत त्या विषयावर काही निर्णय झालेला एसटी दरवाढीवर कोणाची चर्चा